नमस्कार मित्रांनो, मागील काही व्हिडिओमध्ये आपण कथालेखन कसं करावं याबद्दल आपण बोललो आणि आपण सगळ्यांना ते व्हिडिओ खूप आवडले, आपली प्रतिक्रिया खूप सुंदर होती. आज सिनेमाचं, चित्रपटाचं लिखाण कसं केलं जातं, म्हणजे सिनेमामध्ये जो प्लॉट असतो तो नेमका काय असतो या संदर्भात आपण थोडंसं समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर खरं पाहिलं तर कथा आणि प्लॉट याच्यामध्ये काही साम्य आहे का, काही फरक आहे का, या गोष्टी मला वाटतं अगोदर आपल्याला समजून घ्याव्या लागतील. कथा म्हणजे कथेमध्ये सगळेच घटक आलेले असतात, कथेमध्ये अनेक गोष्टी घडलेल्या असतात. पण ज्यावेळेस आपण सिनेमाचा प्लॉट लिहितो त्यावेळेस त्या सगळ्याच गोष्टी आपण सिनेमामध्ये घेत नाहीत. म्हणजे थोडक्यामध्ये सांगायचं तर तुमची कथा जी आहे त्याच्यामध्ये जर 100 प्रसंग असतील तर या 100 प्रसंगापैकी अगदी 40, 50 किंवा 60 असे प्रसंग आपण निवडतो की ज्या प्रसंगाला अर्थ आहे आणि ते प्रसंग कथेला पुढे घेऊन जाणार आहेत. तर असे मोजके महत्त्वाचे प्रसंग घेऊन त्याचा प्लॉट बनवला जातो आणि या प्लॉटच्या माध्यमातून चित्रपट उभा राहतो. आता हा जो प्लॉट आहे हा प्लॉट याच्यामध्ये काय काय असतं, तर सगळ्यात अगोदरची जी गोष्ट आहे ती म्हणजे कथेची एक पार्श्वभूमी असते. म्हणजे उदाहरणार्थ एखादी कथा शहरामध्ये घडते की गावामध्ये घडते, त्यातले जे पात्र आहेत ते पात्र काय आहेत, कसे आहेत, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या कथेच्या पार्श्वभूमीमध्ये स्पष्ट होतात. त्यानंतर दुसरा जो भाग असतो की एकदा का कॅरेक्टर सेटल झालं, म्हणजे त्याचं कळलं आपल्याला की हा माणूस, हा पात्र नोकरीला कुठे होता किंवा बिझनेसमॅन होता किंवा बेरोजगार होता हे कळलं, त्याचे समाजाशी कसं वागणं आहे, त्याचं मित्रांशी कसं वागणं आहे हे कळलं, मग ते एक कॅरेक्टर हे होतं, एक त्याचं अस्तित्व निर्माण होतं. आणि ते अस्तित्व निर्माण झाल्यानंतर मग त्या कॅरेक्टरला जो काही संघर्ष त्याच्या जीवनामध्ये येतो तो संघर्ष वाढत जातो. म्हणजे उदाहरणार्थ की समजा ते कॅरेक्टर बँकेमध्ये काम करतं आहे आणि बँकेमध्ये त्याला अशी एक मोठी अडचण आली आणि त्याच्याचकडे सगळी कॅश असते, मग या बँकेतले पैसे आपण घेऊन जावे का, द्यावे का, किंवा आपण देऊन पैसे काढून परत आणून ठेवावे म्हणजे कुणाला कळणार नाही. म्हणजे हा जो मनामध्ये त्याचा संघर्ष निर्माण होतो तर हा संघर्ष किंवा आणखी काही गोष्टी ज्या सभोवतालच्या गोष्टी असतात, म्हणजे पलीकडून त्याला कोणतरी धमकी देतं की मला या दिवसामध्येच, काही 4-5 दिवसामध्येच तू मला 10 लाख 20 लाख दे. तर यातून जो संघर्ष निर्माण होतो, त्याच्या सभोवतालचा संघर्ष, त्याच्या मनामध्ये निर्माण झालेला संघर्ष, हा संघर्ष वाढत जाणारी जी गोष्ट आहे ती दुसऱ्या टप्प्यामध्ये येते. त्यानंतर मात्र एक क्लायमॅक्स येतो. क्लायमॅक्स म्हणजे कसं आहे की त्यांनी पैसे काढले आणि पैसे त्या माणसाला दिले आणि <coughs> त्यानंतर बँकेमध्ये लोकांना कळलं की यांनी यातून पैसे घेतलेत आणि हा तर प्रामाणिक माणूस आहे. मग बँकेमध्ये एक वातावरण तयार होतं की अशा प्रामाणिक माणसाने असं का करावं, असं का वागावं, आणि त्याचा एक क्लायमॅक्स तयार होतो. एक सर्वोच्च जी एक पातळी असते ती कथेची गाठली जाते आणि त्यानंतर त्याचं उत्तरही मिळतं. म्हणजे लोकांना कळतं की अरे हा माणूस चांगला आहे, पण यांनी जे काही पैसे काढले होते ते काही विशिष्ट कारणासाठी काढले होते, याच्यामध्ये याचा दोष नाही आहे. आणि त्यानंतर मग चौथा भाग जो आहे क्लायमॅक्सनंतर घडणाऱ्या घटना, मग त्याच्याबद्दल जी काही लोकांची गैरसमज झालेली असते, लोकं त्याला वाईट नजरेने बघत असतात, ती त्याच्याकडे चांगल्या नजरेने पाहायला लागतात, त्याचा आदर करायला लागतात. तर हे सगळं क्लायमॅक्स नंतर ज्या घटना घडतात त्याच्यामध्ये येतं. आणि शेवटी जे आहे या एकूणच सगळ्या कथेचं निराकरण किंवा कंक्लुजन जे आहे ते शेवटी येतं की माणूस चांगला असतो, तो परिस्थितीने थोडासा काही चुकीच्या गोष्टी करतो, पण त्यामुळे तो वाईट असतो असं नाही. असं या सगळ्याचं एक मॅसेज आणि हे सगळं जे आहे त्या कंक्लुजनमध्ये त्याचं निराकरण होतं आणि चित्रपट सुटतो. चित्रपट संपल्यानंतर जो काही प्रेक्षक असतो त्याच्या मनामध्ये अनेक गोष्टी असतात, तो त्या घेऊन बाहेर पडतो. तर अशा या 5 टप्प्यामध्ये मला वाटतं की संपूर्ण सिनेमाचा जो प्लॉट आहे तो प्लॉट आखल्या गेलेला असतो. तर तुम्हाला कुणालाही जर सिनेमा लिहायचा असेल तर या 5 टप्प्यातून तुम्हाला जावंच लागतं. नाही तर कधी कधी काय होईल की आपण समजा एक पहिला भाग आहे, त्याची पार्श्वभूमीच आपण जर 1 तास मांडली तर ते लोकांना कंटाळवाणं वाटेल, ते तितकंसं पकड घेणार नाही. किंवा सुरुवातीपासून संघर्षच आहे, मारामारीच आहे, तर तीही लोकांना आवडणार नाही. त्याच्यामध्ये काहीतरी अप्स अँड डाऊन आले पाहिजे. मी नेहमी म्हणतो की जो एक जादूगार असतो, रस्त्यावरती जादू करणारा, तो साप आणि मुंगूस याचं काहीतरी युद्ध किंवा एक काहीतरी हे दाखवणार आपल्याला असं तो म्हणतो, त्याचं भांडण. तर ते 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 त्याचं कधी हे दिसतच नाही आहे. म्हणजे ते कधी शेवट कार्यक्रम संपतो तरी तो साप येत नाही बाहेर आणि मुंगूस येत नाही. पण तो काय 1-1.5 तास जो जादूगार असतो किंवा जो गारुडी असतो तो माणसाला खिळवून ठेवतो. आता हे खिळवून ठेवणं जे आहे ना, हे तुम्हाला लेखक म्हणून जमलं पाहिजे. कारण जर तुम्ही अप्स डाऊन हे असं अप्स डाऊन अप्स डाऊन करत राहिले नाही आणि तुम्ही सरळ पातळीवरती जर गोष्टी सांगत असाल तर त्याला अर्थ राहत नाही. त्याच्यामध्ये पार्श्वभूमी आली पाहिजे, संघर्ष आला पाहिजे, क्लायमॅक्स आला पाहिजे, क्लायमॅक्समधून गोष्टी खाली आल्या पाहिजे, खाली आल्यानंतर लोकांना वाटलं पाहिजे की असं पण असतं का, आणि शेवटी त्याला एक कंक्लुजन किंवा त्याचं निराकरण होऊन लोकांना समाधान मिळालं पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी मला वाटतं की लिखाण करताना कुठल्याही लेखकांनी लक्षात ठेवलं पाहिजे. कारण आपल्याकडे वेळ कमी असतो, आपल्याला स्पेसिफिक वेळ असतो. म्हणजे साधारणतः अगोदर 3-3 तास चित्रपट असायचे, चालायचे. आता तितका वेळ नसतो. म्हणजे आता साधारणतः आपण इंग्लिश चित्रपट बघितले तर जास्त हार्ड ते 1.5 तास म्हणजे 90 मिनटं चालतात ते. तर 90 मिनटाचा वेळ असतो किंवा जास्तीत जास्त हिंदी चित्रपट जो आहे तो आपण 2 तास चालू शकतो. पण या 2 तासामध्ये आपल्याला लोकांना थिएटरमध्ये बसवण्यास भाग पाडलं पाहिजे, असं काहीतरी त्याच्यामध्ये असलं पाहिजे. आणि इतक्या कमी वेळेमध्ये लोकांना कथानक पटापट पुढं सरकलं पाहिजे, ते एकाच जागी थांबता कामा नये. आता पार्श्वभूमी सांगताना त्याची गरज का असते, कारण लोकांना कळणारच नाही ना की नेमके हे कोण लोकं आहेत, काय आहे. म्हणजे त्याचं जे इस्टॅब्लिशमेंट जे आहे, जे कॅरेक्टर स्थापना जी आहे ती झाली पाहिजे. त्याशिवाय लोकांना कळणार नाही की हा माणूस कोण आहे आणि त्यातली पुढची जी गंमत आहे की पुढची जी मजा आहे ती लोकांना घेता येणार नाही. म्हणून पार्श्वभूमी पण महत्त्वाची असते. आता आणखी सोपं करण्यासाठी एक चांगला हिंदीतला एक चांगला चित्रपट येऊन गेला, दंगल नावाचा चित्रपट. आणि त्या दंगल चित्रपटामध्ये आमिर खान बापाची भूमिका आहे, त्याला 2 मुली असतात आणि त्या मुली ज्या आहेत त्या नॅशनल इंटरनॅशनल कुस्तीपटू सुवर्णपदक मिळवतात. तर ही जी कथानक आहे तर ही एक बापाचं स्वप्न, बापाचं ॲम्बिशियस की आपण हे मिळवलं पाहिजे, पुरस्कार सुवर्णपदकं मिळाले पाहिजेत. तर हे हे दाखवण्याचा प्रयत्न या सगळ्या दंगल चित्रपटामध्ये केला आहे. पण बापाची कथा मांडताना, मुलींचा संघर्ष मांडताना कुठेही कंटाळा येत नाही. खरं पाहिलं तर हा एकदम सोशल आणि कौटुंबिक ड्रामा असला तरी पण याच्यामध्ये लोकांना खूप बघताना छान वाटतं. याचं कारण असं आहे की हे जे 5 टप्पे आहेत, हे 5 टप्पे त्या दिग्दर्शकाने म्हणा किंवा त्या लेखकाने म्हणा खूप सुंदरतेने मांडलेले आहेत. आता आपण थोडासा विचार करूया ह्या कथेचाच की पहिल्या भागामध्ये काय दाखवलं आहे. तर पहिल्या भागामध्ये जो महावीर फोगट असतो तो त्याची नोकरी, त्याची घरची परिस्थिती आणि अनेक अडचणीमुळे त्याचं जे स्वप्न असतं की आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू बनण्याचं, ते काही पूर्ण होत नाही आहे. ही पार्श्वभूमी आहे. आणि मग तो त्याला वाटतं की आपण नाही तर आपल्या मुलांनी तरी सुवर्णपदक मिळवलं पाहिजे, म्हणून तो तशा पद्धतीने विचार करतो. पण तिथेही त्याचं दुर्दैव म्हणा किंवा आणखी काही गोष्टी म्हणा त्या आड येतात आणि त्याला मुलीच होतात. मग अशा वेळेस त्याचं स्वप्न ते तिथे थांबलेलं असतं आणि तो एका वेगळ्या नैराश्याच्या जीवनामधून जगत असतो. मग अशा वेळेस काय घडतं, तर एक दिवस त्याची मुलगी जिचं नाव गीता आणि बबिता असतं, या दोन मुली शाळेमध्ये एका मुलाने त्यांना छेडलं, त्रास दिला म्हणून एवढं मारतात त्या मुलाला, त्याचं तोंड फोडून टाकतात. आता खरं पाहिलं तर ही गोष्ट पालकासाठी थोडीशी चिंताची असते किंवा पालकांना दुःख वाटतं की आपल्या मुली असं कसं काय एवढ्या दादागिरी करू शकतात किंवा एवढं वाईट कसं काय वागू शकतात. पण ही गोष्ट ज्यावेळेस याला कळते, महावीर फोगटला, की आपल्या मुलींनी एका मुलाला खूप मारलं आहे आणि त्या अन्याय बर्दास्त करू शकत नाहीत आणि तशा त्या खतरनाकच आहेत, म्हणजे असं ज्यावेळेस कळतं त्यावेळेस त्याला अचानक सुचतं की अरे ही जी त्यांची एनर्जी आहे, तर ही एनर्जी जर आपण कुस्तीमध्ये जर टाकली तर काय आपलं जे स्वप्न आहे की आपल्या मुलांना किंवा मुलांना जाऊ द्या, पण आता मुलींनी मुलगी आणि मुलगा हा फरक न करता, म्हणजे इथे पण सोशल मेसेज पण आहे की मुलगी आणि मुलगा फरक न करता या मुलींनी सुवर्णपदक कसं घेतील या, तर या दृष्टीने आपल्याला करता येईल. आणि ह्या प्रेरणेने तो उभा राहतो आणि मग त्यातला जो बाप आहे तो बाप तो बाजूला ठेवतो आणि तो प्रशिक्षक म्हणून जास्त त्यांच्याशी वागतो. आणि मग तो त्यांची अशी खडतर ट्रेनिंग घेतो की त्या मुली त्या चिडतात बापावरती. आणि ते गाणं पण आहे एक सुंदर त्यामध्ये, ते गाणं खूप छान आहे, पण मला त्याचे शब्द आठवत नाही. पण त्यातून मुलीच म्हणतात की अरे बाप म्हणून हा माणूस खूपच वाईट आहे. आणि मग अशा पद्धतीने त्यांची ट्रेनिंग झाल्यानंतर मात्र ती गीता नावाची मुलगी आहे ती अनेक पुरस्कार जितत जाते आणि तिला खूप मोठं म्हणजे नॅशनल लेवलचं पुरस्कार मिळतो. तर राष्ट्रीय पुरस्कार मिळाल्यानंतर तिच्या मनामध्ये युगो निर्माण होतो आणि तिला वाटतं की अरे मी तर हे बाप काय म्हणजे ग्रामीण पातळीवरती कुस्ती करणारा माणूस आणि याचे तंत्र सगळं जुने आहेत. आणि ती एकदा बापालाच आव्हान करते आणि बापाला आव्हान करते आणि बाप कुस्तीमध्ये हारतो तिच्याकडून. मग ती ती सांगण्याचा प्रयत्न करते की मी किती श्रेष्ठ आहे, मी तुम्हाला हरू शकते. तर हा जो भाग आहे, याच्यानंतर मग ती इंटरनॅशनल लेवलसाठी जाते आणि बापाचं तिचं थोडंसं खटकलेलंच असतं, म्हणजे का ती बापाचं काही ऐकतच नसते, तिच्यामध्ये इगो खूप आलेला असतो. आणि त्या म्हणजे ह्या दुसऱ्या टप्प्यामध्ये जो संघर्ष जो आहे, म्हणजे बाप लेकीचा संघर्ष आहे, बापाच्या मनामधला संघर्ष आहे की आपण काय कशासाठी हिला इतकं मोठं करतो आहे आणि हिच्या मनामध्ये इगो आला आहे. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या सेकंड टप्प्यामध्ये अतिशय वेगाने पुढे पुढे जात राहतात. तिसरं जे ह्याच याच्यामध्ये काय होतं की ती इंटरनॅशनल लेवलसाठी सिलेक्ट होते, पण तिथले नियम आणि तिथलं जे काय प्रशिक्षक असतो तो सांगतो की हे तू जे करतेस हे सगळं जुनं तंत्र आहे, म्हणजे ते चालणार नाही, म्हणजे थोडक्यात बापाचे तंत्र हे योग्य नाही असं म्हणतो. तिला नव्या नव्या तंत्राने कुस्ती खेळण्यासाठी भाग पाडतो, पण ते तिला जमत नाही, ते तिला थोडंसं कम्फर्ट नसतं त्यामध्ये. ती म्हणजे ती 55 किलो तिचं वजन असतं, पण तिला 51 किलो कमी वजन करायला लावतो आणि सांगतो की तू 51 किलोमध्ये खेळ. तिथेही तिची सगळी एनर्जी कमी होत जाते. म्हणजे हे कसं होतं की आणि ती निराशेकडे झुकते आणि ती हारत जाते. मग अशा वेळेस तिचा बाप तिच्या मदतीला येतो आणि मग तिला पुन्हा सांगतो की तू दाखव त्यांच्या ह्याच्याप्रमाणे वागतेस म्हणून, पण तुला फायनलला जे करायचं ते मी सांगतो तेच करायचं किंवा मी जे शिकवलं आहे तेच तू करायचं. आणि मग शेवटी जो संघर्ष आहे, शेवटीचा जो क्लायमॅक्स आहे की ती कुस्ती असते, इंटरनॅशनल लेवलची कुस्ती असते आणि त्यावेळेस तिचा जो प्रशिक्षक आहे तो तिला सांगतो की त्याचं त्यांनी शिकवलेल्या गोष्टी फॉलो करावा, पण ती त्याचं न ऐकता बापाने शिकवलेल्या गोष्टी फॉलो करते आणि ती कुस्ती जिंकते. पण या कुस्तीदरम्यान ती बापाचं ऐकते म्हणून यांनी या प्रशिक्षकाने काय केलं असतं की त्या बापाला एका घरामध्ये कोंडून टाकलेलं असतं आणि इकडे ती कुस्ती जिंकते आणि तिकडे बाप कोंदून कोंदून टाकलेलं असतं, त्याला एका रूममध्ये बंद केलेलं असतं. पण तो येतो आणि शेवटी बघतो की आपली मुलगी कुस्ती जिंकलेली आहे आणि तिलाही बापाचं महत्त्व कळतं, बापाने जे शिकवलं ते महत्त्व कळतं. मग अशा पद्धतीने क्लायमॅक्स येतो आणि त्यानंतर मग चौथ्या भागामध्ये तो वडील बाहेर आल्यानंतर मुलगी ते जे काही सुवर्णपदक आहे ते बापाला देते, म्हणजे बापाला अर्पण करते. तर तो एक भाग आहे एक क्लायमॅक्सनंतर. आणि मग शेवटच्या भागामध्ये तिने बापाचं स्वप्न पूर्ण केलं. म्हणजे सुरुवात स्वप्नापासून होते आणि शेवट जो आहे तो बापाचं स्वप्न पूर्ण होतं. आणि ही सत्य घटनेवर आधारित कथा असल्यामुळे याला लोकांनी खूप चांगल्या पद्धतीने ॲप्रिशिएट केलं आणि खूप चांगली चालली. थोडक्यात सांगण्याचं तात्पर्य काय की अशा पद्धतीने एक चित्रपटाचा प्लॉट जो 5 टप्प्यामध्ये अतिशय सुंदर तऱ्हेने लिहिल्यामुळे तो खूप चांगला लोकांना आवडला. आणि आपणही सगळ्यांनी ज्यावेळेस आपण लिहिण्याचा प्रयत्न करू त्यावेळेस ह्या 5 गोष्टी लक्षात ठेवाव्या आणि कथा लिहायला सुरुवात करावी. चित्रपटासाठी कथा लिहा, साध्या कथा तर तुम्ही लिहाच, पण चित्रपटासाठी लिहा, प्रयत्न करा. तर हेच मी तुम्हाला सांगतो. आणि तुम्ही जसं मला नेहमीप्रमाणे कम्युनिकेट करता, काही गोष्टी शेअर करता, तशा आताही करा. काही गोष्टी तुम्हाला वाटतील की याच्यामध्ये ॲड करता येणे शक्य आहे तेही सांगा, किंवा काही तुम्हाला चांगलं नवीन शिकायला मिळालं असेल तर तेही सांगा. तर अशा पद्धतीने आपण एकमेकांच्या संपर्कात राहूया आणि पुन्हा भेटूया. माझं चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.